बातमी युद्धाबाबतची. रशिया आणि युक्रेन यांच्यात सुरू असलेलं युद्ध अधिकच पेटलंय. काही दिवसांपूर्वी युक्रेननं रशियाच्या 4 एअरबेसवर ड्रोन हल्ले करत त्यांची 40 लढाऊ विमानं उद्ध्वस्त केली होती. आतापर्यंत झालेल्या हल्ल्यांपैकी रशियातील हा हल्ला सगळ्यात मोठा होता.
पुतिन वेडे झाले आहेत असे डोनाल्ड ट्रम्प का म्हणाले? रशियाने युक्रेनमध्ये असं काय केलं? चला तर पाहू मित्रांनो. सलग तिसऱ्या रात्री रशियाने युक्रेनवर केलेल्या हवाई हल्ल्यामुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतिन यांच्यावर टीका केली आणि म्हणाले की ते वेडे झाले आहेत. गेल्या 3 वर्षापासून रशिया आणि युक्रेन यांच्यात सुरू असलेल्या युद्ध थांबण्याची कोणतीही चिन्हे सध्या तरी दिसत नाहीत. कारण रशियाने युक्रेनमधील हवाई आणखी आक्रमक करत गेल्या आठवड्यात शुक्रवार, शनिवार आणि रविवारी असे सलग 3 दिवस हवाई हल्ले केले आहेत. यामध्ये रशियाने युक्रेनवर तब्बल 900 ड्रोन टाकले आहेत. याबाबत एका युक्रेनियन अधिकाऱ्यानेच माहिती दिली आहे. त्याचबरोबर सलग 3 रात्री रशियाने युक्रेनवर केलेल्या या हवाई हल्ल्यामुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतिन यांच्यावर टीका करत म्हटले की ते वेडे झाले आहेत. त्या दरम्यान काही महिन्यापूर्वीच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशिया आणि युक्रेन मध्ये युद्धविरामासाठी प्रयत्न केले होते. मार्चमध्ये अमेरिकेने मांडलेल्या 30 दिवसाच्या युद्धविरामाचा प्रस्ताव युक्रेनकडून बिनशर्त मान्य करण्यात आला होता. मात्र रशियाने अमेरिकेचा हा प्रस्ताव नाकारला होता. या महिन्यातच रशियाने युक्रेनवर तब्बल 3 वेळा हवाई बॉम्ब हल्ले करण्याचे त्याचे विक्रम मोडले आहेत. यावर प्रतिक्रिया देताना युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की म्हणाले की या हल्ल्यामागे कोणत्याही महत्त्वाची लष्करी तर्क नाही, परंतु त्याचा राजकीय अर्थ बराच मोठा आहे. रविवारी रात्री रशियाने युक्रेनवर 298 ड्रोन आणि 69 क्षेपणास्त्रे डागली आहेत. रशियाचा युक्रेनवरील युद्धकाळातील मोठा हवाई हल्ला असल्याचे सांगितले गेले आहे. शुक्रवार ते रविवारपर्यंत रशियाने युक्रेनवर सुमारे 900 ड्रोन डागले आहेत, असे युक्रेनियन हवाई हल्ल्याच्या संपर्क विभागाने युरी इनाइट यांनी असोसिएटेडला प्रक्षेपणासाठी सांगितले आहे. दरम्यान रशियाच्या संरक्षण मंत्रालयाने सोमवारी सांगितले की त्यांच्या सैन्याने सोमवारी रात्री 103 युक्रेनियन ड्रोन पाडले. ते मॉस्कोजवळील दक्षिण आणि पश्चिम भागातून उड्डाण करत होते. रशियाच्या फेडरल एअर ट्रान्सपोर्ट एजन्सीने सांगितले की रविवारी आणि सोमवारी मॉस्कोच्या 3 विमानतळावर नियोजित 32 उड्डाणे युक्रेनियन ड्रोन हल्ल्यामुळे वळवावी लागली. दरम्यान युक्रेनवर हल्ले करण्यासाठी रशिया 2022 पासून इराणी बनावटीचे शाहेद ड्रोनचा वापर करत आहेत. दुसरीकडे युक्रेनचे त्यांचे मित्र राष्ट्राकडून लहान ड्रोन मिळवण्यासोबतच रशियाच्या आत खोलवर हल्ले करण्यासाठी स्वतःचे लांब पल्ल्याचे ड्रोन विकसित करत आहेत.